अरे नेताजी, नेताजी.
हमारा नेता कैसा हो?
ये लो.
अरे, इसकी क्या जरूरत
चिन्मय भैया जैसा हो.
लो लो, पाँच सौ रुपये रखो, तुमको मालूम है किसको वोट देना है.
थी नेताजी? अरे, अरे.
ठीक है, चलो.
हमारा नेता कैसा हो?
हे घे पाचशे रुपये.
अरे नेताजी, पैशाची काही गरज नाही, वोट तुम्हालाच द्यायचा आहे.
हा,
फक्त कसं आहे, वय झाल्यामुळे आता विटा नेता येत नाही, गद्याची गरज होती. एक गदा घेऊन द्या तुम्ही.
गधा पाहिजे?
हो.
दहा मिनिटं थांब. चला रे.
हमारा नेता हो चिन्मय भैया जैसा हो.
नमस्कार नेताजी.
नमस्कार नमस्कार. एखादा गधा दाखवा चांगलावाला.
दादा, भेटून जाईल ना, ऐंशी हजार फक्त.
ऐंशी हजार? नाही नाही, एवढा महाग नको. एक काम करा, लंगडा लुला असेल तरी बी चालत.
अं, भेटून जाईल ना, चाळीस हजारात भेटून जाईल.
चाळीस हजार? ठीक आहे ठीक आहे, सांगतो तुम्हाला. चला रे.
नम- नमस्कार नेताजी. नेताजी,
नमस्कार नमस्कार. हे हजार रुपये घे आणि मलेच वोट दे.
काहून गदा नाही भेटला का नेताजी?
अरे ऐंशी हजार चाळीस हजार म्हणून राहिला तू. एक काम कर, हजार रुपये घे आणि मलेच वोट दे.
म्हणजे नेताजी, आमची गध्यापेक्षा कमी किंमत लावली तुम्ही ना.
नाही नाही, असं थोडी म्हणता.
अरे, तो गध्याची किंमत जास्त ना आमची किंमत कमी. त्याच्यानंतर वस्तीत दिसले तर. नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, स्वतःची किंमत गध्यापेक्षा कमी समजू नका. थोड्याशा पैशासाठी आणि दारूसाठी आपलं मत व स्वाभिमान विकू नका आणि असाच उमेदवार निवडा जो तुमच्या लोकसभा क्षेत्राच्या समस्या लोकसभेत मांडू शकेल आणि सोडवू शकेल. आणि ही रील अशा लोकांना शेअर करा ज्यांची किंमत गध्यापेक्षा कमी आहे.